आले किती गेले किती, उडून गेले भरारा, कधी संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य मंदिर शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील म्हणजेच शिवक्षेत्र मराडेपाडा येथे येत्या 14 मार्च ते 16 मार्च रोजी भव्य ऐतिहासिक मूर्ती प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण सोहळा पार पडत आहे. चला तर मग आपण सर्व शिवभक्तांनी या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होऊया. या मंदिरामध्ये आपण प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर लगेचच मंदिराचं साक्षात दर्शन आपल्याला होत आहे. या मंदिरातील प्रथमच सभामंडपामध्ये आपण पोहोचल्यानंतर या ठिकाणी कलाकृतीने सजलेलं असं या ठिकाणी आपल्याला सभामंडप पाहायला मिळतं आणि इथे असलेली कलाकृती खरंच वाखाणण्याजोगी आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिवगर्भामध्ये आपण ज्यावेळी जात आहोत त्यावेळी आपल्याला द्वाराचं दर्शन घडतं आणि साक्षात शिवछत्रपतींची मूर्तीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होत आहे. तिथे आपल्याला महाराजांचं दर्शन होणार आहे. शिवमंदिराच्या बाजूने, खालच्या बाजूने आपण ज्यावेळी फिरत आहोत त्यावेळी शिवछत्रपतींच्या पराक्रमाची गाथा गाणारे अनेक असे क्षणचित्र आपल्याला फोटोच्या माध्यमातून, उठावदार नकाशे या पद्धतीच्या माध्यमातून आपणासमोर सादर केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बाजूच्या मार्गाने आपण ज्यावेळी वर जाणार आहोत त्यावेळी या मंदिराच्या बाजूला असलेल्या चौथऱ्यावरनं आपण पाहत असताना आपल्याला किल्ल्याचं दर्शन घडत आहे. जवळजवळ 4 बुरुज आपल्याला इथे पाहायला मिळतात. या बुरुजांचं नक्षीकाम अक्षरशः साक्षात एखाद्या किल्ल्यावर आल्याची अनुभूती आपल्याला देत आहे. आणि म्हणूनच हे जे काही शिवक्षेत्र आपल्याला पाहायला मिळतं, असं वाटतं की नक्कीच महाराजांच्या या क्षेत्राचं दर्शन आपण घ्यावं आणि या दर्शनाने आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं. असं हे मंदिर म्हणजेच महाराष्ट्रातील एकमेव अशा या आपल्या आराध्य दैवत शिव छत्रपतींना नमस्कार करण्यासाठी आपण या महाराष्ट्रातील एकमेव अशा शिवमंदिराच्या दर्शनासाठी आपण येत आहोत. Trekkers Krishna भागडे यांच्या चॅनेलच्या तर्फे आपणास आवाहन करण्यात येत आहे. जय शिवराय.